नमस्कार सर्वांना, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर मग कसे आहात? आशा करते तुम्ही सर्वजण मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर आज काय विशेष, तर आज मी माझं मंदिर देवघर जे आहे त्याचं डेकोरेशन करणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आणि त्यानंतर दही कसं लावायचं, घट्ट दही लावायची पारंपरिक आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो प्लीज स्टे ट्यून, video पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत की नाही. सो प्लीज स्टे ट्यून. चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट करूयात.
बघा, सर्वात आधी मी पेपर घेऊन त्याला छान असा आर्कच्या आकारात कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो भिंतीला लावून चिकनपट्टीने आधी चिपकवला आणि नंतर पेन्सिलने दोन्ही साईडनी छान आकार मी तो काढून घेतला भिंतीवर. तसं काढायला गेली असती तर व्यवस्थित जमला नसता, म्हणून मी या पेपरच्या मदतीने दोन्ही साईडनी सेम आकार आखून घेतला. त्यानंतर हा एशियन पेंटचा अल्टिमा शाईन कलर आहे, हा मी भिंतीला लावून घेणार आहे. कलर लावताना वरून खाली आणणार आहे मी आणि व्यवस्थित कलर मी लावून घेतलेला आहे. कुठेही ब्रश उमटलेला नाही आहे किंवा खाली पण सांडणार नाही याची पण मी खूप काळजी घेतलेली आहे. सुरुवातीला मी मंदिरावर झाकण टाकायला विसरली होती, म्हणून मी नंतर मंदिरावर एक पेपर अंथरून घेतला की कलरचे डाग मंदिराला पडू नयेत म्हणून. आणि त्यानंतर अगदी व्यवस्थित कुठेही थोडीही जागा न सोडता मी हा आर्क भिंतीवर छान कलर करून घेतलेला आहे. कलर करायला ना खूप पेशन्स लागतात, कंटाळाही येत होता कारण खूप मोठा होता तो आर्क आणि ब्रश छोटा असल्यामुळे वेळ लागत होता आणि या ब्रशच्या वासाने मला शिंका पण येत होत्या. तर फायनली माझा कलर करून झालेला आहे. त्यानंतर मी मंदिराच्या डेकोरेशनकडे आता वळणार आहे. तर हे आहे माझं मंदिर, खूप छोटंही नाही आणि खूप मोठंही नाही, तरीही मला वाटते हे जवळपास 3 फुटाचं तरी असेल मंदिर. तर सर्वात आधी मी ते कापडाने स्वच्छ करून घेतलं. नंतर या डिझाईनमध्ये बरीच धूळ साचलेली असते, ती ब्रशच्या सहाय्याने मी स्वच्छ करून घेतली आधी आणि नंतर पुन्हा मी कपड्याने ती स्वच्छ पुसून घेतलं मंदिर. मी काही दिवसापूर्वीच मंदिराला पेंट पण केलं होतं. आणि बघा, त्यानंतर माझ्याकडे हे खिळे आहेत. आपण वायर वगैरे होल्ड करतो ना, त्याच्या हा खिळा आहे. त्या खिळ्याच्या मदतीने हे माझ्याकडे एक झुंबर आहे, ते मी मंदिरामध्ये फिट करून घेणार आहे. हे झुंबर मी लोकल मार्केटमधूनच विकत घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी वर तो खिळा मारून हे झुंबर त्याला अटॅच करून घेतलेलं आहे. खूप सुंदर झुंबर आहे हे. त्यानंतर माझ्याकडे काही हे मिरर होते. ॲक्च्युली हे पण वॉल स्टिकरच होते. जेव्हा मी नागपूरला राहायची तेव्हा माझ्या घरामध्ये मी हे स्टिच केलेले होते, ते मी काढून आणलेत आणि ते मी आता इथे स्टिक करून घेणार आहे फेविकॉलच्या किंवा फेविग्लूच्या मदतीने. आणि मी सर्वात आधी हा गोल सर्कल चिपकवून घेतलेला आहे. हा थोडा मोठा मिरर आहे. आणि त्यानंतर मी आधी जी जमिनीवरच डिझाईन आखून घेतली होती की मला कशा टाईपची डिझाईन तयार करायची आहे. आणि त्यानंतर मी एक एक मिरर घेऊन इथे चिटकवायला सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित माप घेऊन आणि परफेक्टली चिटकवण्याचा मी इथे प्रयत्न करत आहे. या प्रोसिजरमध्ये खूप जास्त पेशन्स ठेवावे लागतात, कारण थोडंही इकडे तिकडे हललं ना तर सर्व डिझाईन बिघडून जाते. त्यामुळे अगदी हळूवारपणे मी हे सर्व मिरर स्टिक करून घेतलेले आहेत, चिटकवून घेतलेले आहेत. तर बघा, असं माझं एक फ्लॉवर तयार करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर माझ्याकडे राऊंड साईजचे पण काही मिरर आहेत, ते पण याला चिटकवून मी छान डिझाईन करून घेणार आहे तयार. खूप सुंदर एवढीच डिझाईन तयार झाली तरी पण खूप सुंदर डिझाईन दिसत होती ही. आणि जेव्हा मी ते राऊंड मिरर लावले त्यानंतर तर आणखीनच सुंदर दिसायला लागली. मला असं अपेक्षा होतीच ते सुंदर दिसेल म्हणून मी जेवढं मी इमॅजिन केलं होतं त्यापेक्षा खूप जास्त सुंदर हे दिसत होतं सर्व. तर बघा, इथे माझी डिझाईन जवळपास कंप्लीट होत आलेली आहे. आणि कंप्लीट झाल्यानंतर या मिररचा लुक काही अशा प्रकारे दिसत आहे. मला तरी खूप आवडला, तुम्हाला आवडते का ते बघा आणि मला कमेंट करून सांगा. मी हे पहिल्यांदाच ट्राय केलेलं आहे असं काहीतरी, पण छान दिसत आहे.
आणि बघा, इथे माझ्याकडे काही हे वॉल हँगिंग्स आहेत आणि याचा उपयोग करून मी हे माझं देवघर सजवणार आहे. इथे मी जो हा पेंट केलेला आहे तो आता व्यवस्थित सुकलेला आहे. आणि मी इथे छोटेवाले जे खिडे असतात ना, नेल्स असतात, ते ठोकून घेतलेले आहेत दोन्ही साईडने. तर मी इथे ह्या माझ्याकडे जे मोठेवाले हँगिंग्स आहेत ना ते हँग करणार आहे. छान कलरफुल्स आहेत आणि खूप सुंदर दिसतात. याला खाली याच्या छान घंटी पण आहे. खूप सुंदर असे हँगिंग्स आहेत, ते मी इथे हँग करणार आहे.
आणि हे जे छोटेवाले हँगिंग्स आहेत ना, तर हे मी मंदिरामध्ये हँग करणार आहे आतमध्ये. याला पण छान घंटे आहेत आणि दिसायला खूप सुंदर आहे. हे मला वाटते मी 30 रुपयाची पेअर आणली होती का 30 रुपयाचं एक आणलं होतं हे नेमकं मला आठवत नाही, पण खूप सुंदर हँगिंग आहेत हे. चला तर आता हे मी मंदिरामध्ये हँग करून घेते. मंदिरामध्ये पण मी छान इथे खिळे ठोकून घेतलेले आहेत दोन छोटे छोटे, त्याला मी हे दोन्ही पण छान हँग केलेलं आहे. बघा याचा लुक हा असा दिसतो आहे. आणि जे वर मी हँग केलेले आहेत दोन, ते पण बघा खूप सुंदर लुक आलेला आहे मंदिराला. आणि इथे माझ्याकडे एक स्वस्तिक होती, ती पण मी इथे चिपकवून घेतलेली आहे. आणि इथे ही जी स्पेस आहे ना, मला इथे सुद्धा काहीतरी बनवायचं आहे, नाहीतर मी गजानन महाराजांचा फोटो आणून तिथे लावेल किंवा मग काहीतरी आर्ट बनवून देवाशी संबंधितच काहीतरी आर्ट बनवून तिथे लावेल, पण त्याला आणखी वेळ आहे, बघू आता जेव्हा सुचेल तेव्हा करेल. तर आता मी मंदिराच्या डेकोरेशनला सुरुवात करते. सर्वात आधी मी हा जो कागद आहे हा घेऊन आलेली होती, हा मी बरोबर मंदिराचा जो आतला भाग आहे त्यातलं माप घेऊन व्यवस्थित इथे आतरून घेतलेला आहे. त्यानंतर या मंदिरासोबतच आलेल्या ह्या शिड्या आहेत, दोन पायऱ्या आहेत ह्या मी व्यवस्थित इथे सेट करून घेणार आहे आधी. तर पायऱ्या इथे मी सेट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हा जो कापड आहे आपण नेहमी देवपूजेत यूज करतो तोच मी इथे आथरणार आहे. आणि त्यानंतर माझ्याकडे ह्या दोन समया आहेत, ह्या इथे या कोपऱ्यात एक आणि या कोपऱ्यात एक अशी मी डेकोरेशनसाठी ठेवणार आहे. ह्या दोन्ही समया नेहमी याच जागेवर ठेवते मी. त्यानंतर हा छान एक दिवा आहे माझ्याकडे, याचं नेहमीच काम पडतं मला, त्यामुळे हाही मी मंदिरातच ठेवते, दिसायलाही छान दिसते आणि जेव्हा मला काम असेल तेव्हा मला लगेच हाताशी राहतो वापरायला, त्यामुळे हा इथेच असतो आणि हा समयाही मी इथेच ठेवते. आणि आता आपण देवबाप्पांना मंदिरामध्ये विराजित करू. तर सर्वात आधी मी माझ्या देवांना छान कपडे घालून घेते. ही गजानन महाराजांची शॉल आहे, त्यानंतर हा हार आणि हे छानसं सुंदर असं गजानन महाराजांचं मुकुट.
आणि आता मी यांना मंदिरात ठेवते. आणि त्यानंतर माझ्याकडे हा श्री गजानन विजय ग्रंथ आहे. हा पण मी नेहमी मंदिरातच ठेवते की जेव्हाही मला पारायण करायचं असलं तेव्हा तो हाताशी राहतो आणि रोज त्याचं दर्शनही होते. आणि मी बऱ्याचदा प्रयत्न करते की दिवसातून एक किंवा दोन अध्याय तरी माझं वाचणं झालं पाहिजे. कधी होते तर कधी नाही होत, पण ठीक आहे. आणि इथे मी हा ग्रंथ ठेवते नेहमी. त्यानंतर हे आहेत माझे गणपती बाप्पा. खूप जड मूर्ती आहे ही. यांनाही आता आधी कपडे घालून घेते मी. मी सर्व देवांना छान मॅचिंग मॅचिंगच कपडे घेतलेत. मी प्रत्येक वेळेस अशीच करते. प्रत्येक वेळेस मी कपडे घ्यायला गेली देवाला की सर्व देवांना एकाच कलरचे कपडे घ्यायचा प्रयत्न करते. त्यानंतर हा त्यांचा दुपट्टा आणि हा त्यांचा सुंदर असा हात. त्यानंतर हे माझे छोटूशे कृष्णदेव, यांना पण छान कपडे घालते. बघा, कृष्णदेवांचा ड्रेस पण ग्रीन कलरचाच घेतला मी. डार्क ग्रीन नाही मिळाला, पण म्हटलं ठीक आहे, लाईट ग्रीन असला तरी चालेल. तर कृष्णदेवांना पण मी छान कपडे घालून घेते. यांचा हा छान सुंदरसा छोटूसा हात. तर हे आहे कृष्णदेवाचं मुकुट. यावेळेस मला मुकुट खूप सुंदर मिळालेलं आहे. आणि हे मुकुट थोडंसं मोठं होत होतं, मला माझा अंदाज चुकला थोडा. तर मी काय केलं, घरी येऊन यामध्ये हा असा कापूस भरला, त्यामुळे ते मुकुट कृष्णदेवाला व्यवस्थित बसत आहे. आणि बघा, असे मस्त सुंदर असे माझे कृष्णदेव नटून थटून तयार आहेत. आणि कृष्णदेवांच्या आसनासाठी माझ्याकडे इथे दोन ऑप्शन्स आहेत. एक ही छान बाज आहे, खूप सुंदर बाज आहे ही. आणि त्यानंतर हा चौरंग सुद्धा आहे. तर मी आज कृष्णदेवांना या बाजेवरच बसवणार आहे. सो ही बाज इथे, त्यानंतर ही छान गादी तर म्हणता येणार नाही, हे आसन कृष्णदेवाचं छान आसन. आणि त्यानंतर हे आपले सुंदर असे कृष्णदेव. मुकुटाचा जुगाड तर केला, पण तरीही कधी कधी ते मुकुट असं पडतंच. ठीक आहे, नवीन मुकुट घेऊन यावं लागेल मला. बसलं एकदाच. कशी दिसत आहेत माझे कृष्णदेव नक्की सांगाल मला. बघा, जवळून बघा.
आणि त्यानंतर माझ्याकडे ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. आणि ही जी अन्नपूर्णा माता आहे ना, ही पण मला माझ्या मावशीनेच गिफ्ट केलेली आहे. आणि ही जी बाज आहे ही पण मला माझ्या मावशीनेच गिफ्ट केलेली आहे. माझी मावशी मला वाटते फिरायला गेली होती कुठेतरी, तर तिथनं ह्या दोन्ही वस्तू माझ्या मावशी माझ्यासाठी घेऊन आल्या होत्या. खूप भारी आहे ही मूर्ती पण. ही थोडी पोकळ आहे आतून, पण हे जे गणपती महाराज आहेत ना ते म्हणजे पूर्ण भरीव आहेत आणि वजनाने पण खूप जास्त आहेत. तर आता अन्नपूर्णा मातेलाही मी छान असं ड्रेस घालून घेते. आणि ही अन्नपूर्णा मातेची ओढणी आणि हा अन्नपूर्णा मातेचा हार. आणि जेव्हाही आपण अन्नपूर्णा माता मंदिरात ठेवतो ना, तर या मूर्तीला नेहमी धान्यावर ठेवायचं असतं, म्हणून ही खाली एक प्लेट घेतली मी आणि त्यामध्ये हे तांदूळ ठेवलेले आहेत. अन्नपूर्णा मातेला कधीही आपण मंदिरात तसंच विराजित नाही करायचं. नेहमी कोणतंही धान्य चालेल, तांदूळ चालतील, गहू चालतील, ज्वारी चालतील, काहीही असो, कारण ती अन्नदेवता आहे. आणि म्हणून आपल्याला नेहमी तिला असंच प्लेटमध्ये एखादं धान्य घेऊन त्यामध्ये अन्नपूर्णा मातेला असं बसवायचं आहे, नंतर मंदिरामध्ये विराजित करायचं आहे. त्यानंतर मी छान असं चंदन उगाळून घेते आणि सर्व देवांना लावून घेते. आणि त्यानंतर कुंकूही सर्व देवांना लावून घेते. आणि अन्नपूर्णा मातेला कुंकू आणि छान हळद. त्यानंतर माझ्याकडे खूप थोडेसेच फुलं आहेत. त्यानंतर कृष्णदेवाला ह्या मंजुळा वाहून घेते आणि सर्व देवांना फुलं सुद्धा वाहून घेते. तर दिवा, प्रसाद आणि हे देवाचं पाणी. आतून माझं देवघर कसं दिसते हे मी तुम्हाला दाखवते. बघा, वर हे झुंबर आहे, दोन्ही साईडनी छान असे मी हँगिंग इथं लावलेले आहेत. त्यानंतर हे वरचे काच, आणि या मंदिराला इथे हा एक, हा सेकंड आणि हा थर्ड असे 3 ड्रॉवर आहेत. माझं पूजेशी संबंधित संपूर्ण साहित्य या तिन्हीमध्ये व्यवस्थित मावतं, थोडंफार एक्स्ट्रा राहतं ते मी इथे वर अरेंज करून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे 3 असे इथे ड्रॉवर आहेत. इथे हा पाट ठेवलेला आहे मी रांगोळी काढायसाठी. आणि त्यानंतर बघा इथे अशी एक मी बास्केट ठेवलेली आहे, यामध्ये मी तेल ठेवलेलं आहे, प्रसाद, फुलवाता वगैरे, आणि हे रांगोळीचे साचे इथे मी ठेवलेले आहेत. त्यानंतर जे आपल्याला रोज लागतं देवाच्या आंघोळीला गंगाळ, कळशी आणि इथे देवघर झाडायचा झाडू पण मी इथेच अरेंज करून ठेवते. तर आता मी वरून तुम्हाला पूर्ण देवघर दाखवते. बघा, तर आता अशा प्रकारची सजावट मी केलेली आहे. आणि हा लॅम्प लावल्यानंतर हे छान असं सुंदर माझं देवघर दिसते. तर अशा प्रकारे सिंपल आणि सुंदर असं डेकोरेशन मी केलेलं आहे मंदिराचं. बघा हा लॅम्प किती छान 7 कलर दिसतात यामध्ये. प्रत्येक सेकंदाला हा लॅम्प कलर चेंज करतो. तर तुम्हाला हे माझं देवघर आवडलं असेल तर नक्कीच कळवा. आणि हा हँगिंग लॅम्प लावल्यानंतर माझं देवघर असं छान चमकतं आणि खूप सुंदर दिसतं. तर तुम्हाला माझं देवघर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि मला कमेंट करूनही सांगा की डेकोरेशन छान जमलं का नाही. छान सिंपल आणि हँडी आहे हे सर्व. मी जास्त काही पसारा देवघरात कधीच ठेवत नाही, जे मला हाताळायला सोपं जाईल आणि वेळेवर सर्व माझ्या हाताशीही राहील अशाच वस्तू मी फक्त देवघरात ठेवते रोजच्या वापरण्यातल्या.
देवघर छान डेकोरेट झालं माझं आणि मला एकदम खूप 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 जास्त आवडलं. आणि आता त्यानंतर मी इथे दही लावायला घेतलेलं आहे. माझ्याकडे एक्स्ट्राचं भरपूर दूध होतं, तर हे 1 लिटर दूध आहे आणि यावर साय होती, ती साय आधी मी काढून घेते आणि या साईपासूनच मी तूप पण तयार करत असते घरीच. तर हे 1 लिटर दूध आहे, सर्व साय काढून घेतली आणि आता मी हे गॅसवर गरम करायला ठेवत आहे.
दूध गरम करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दूध जास्त गरमही व्हायला नको आणि थंड तर अजिबातच नको. दूध जास्त गरम झालं की काय होतं, दूध आणि पाणी, दही जेव्हा लागतं ना तेव्हा दूध आणि पाणी वेगवेगळं होतं, त्या दह्याला पाणी सुटतं आणि दह्याच्या वर आपल्याला पाणी तरंगताना दिसतं आणि दूध जास्त आंबट पण होतं. त्यामुळे दूध एवढंच गरम करा की त्यात जर आपण बोट घालून चेक केलं तर ते आपल्या बोटाला सहन झालं पाहिजे, चटका लागायला नको किंवा थंडही लागायला नको, असं कोमट असलं पाहिजे. कोमटपेक्षा थोडं जास्तही असलं तरी चालेल, फक्त आपल्या बोटाला सहन होईल एवढंच ते दूध गरम असलं पाहिजे. तर मी बोट घालून चेक करून घेतलेलं आहे, दूध अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर ह्या विस्करने मी ते एक दोनदा छान फेटून घेणार आहे. फेटल्यानंतर आता यात आपल्याला विरजण घालायचं आहे. तर माझ्याकडे हे 2-3 चम्मच दह्याचं विरजण होतंच आधी, ते पण मी छान फेटून घेते आणि एकसारखं करून घेते. त्यातल्या सर्व गाठी आपल्याला मोडून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होईल की ते दुधात व्यवस्थित मिक्स होईल. तर हे मी छान फेटून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे आणि सर्व गाठी पण मोडून घेतलेल्या आहेत इथं. तर आता आपल्याला काय करावं लागेल, या दुधातील काही दूध मी या वाटीमध्ये घेऊन पुन्हा एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते विरजण मी दुधामध्ये टाकणार आहे. आणि आता कसं आणखी ऊन तेवढं चालू झालेलं नाही आहे, त्यामुळे काय आपल्याला थोडं जास्त विरजण घालावं लागेल. उन्हाळ्यात 1 चम्मच जरी विरजण घातलं ना तरीसुद्धा दही खूप छान विरजतं, पण आता थोडी रात्रीची थंडीच असते, त्यामुळे मी 2 ते 2.5 चम्मच मोठा 2 ते 2.5 चम्मच दही यात घालून ते पुन्हा छान फेटून घेणार आहे. म्हणजे ते सर्व दुधात व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. आणि मिक्स इथे मी छान फेटून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एका प्लेटने झाकून ठेवायचं आहे. आता हे मी रात्रभर झाकून ठेवणार आहे.
काल रात्री मी हे दही लावलं होतं आणि बघा किती छान दही लागलेलं आहे, एकदम घट्टसर घट्ट असं, जास्त आंबट पण झालं नाही आणि गोड पण नाही, छान आंबटसर घट्ट असं दही लागलेलं आहे. मी 1 लिटरचं दही लावलं होतं, पण मी सकाळीच पकोडे बनवले, त्यासाठी दह्याची चटणी बनवली, त्यामुळे मला त्याआधी मला लक्षच राहिलं नाही तुम्हाला सर्व दही दाखवायचं.
तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. म्हणजे तुम्हाला आवडला असेल तर छान कमेंट्स करा, नसेल आवडला तर त्यात तुम्ही मला सुधारणाही सुचवू शकता की मी त्यात आणखी काय बदल करू शकते. आणि हो, चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.